नमस्कार. सरळ आणि सोप्पी Bhagavad Gita या सिरीजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. या भागाचा क्रमांक आहे एक्क्याऐंशी. विभूती योग म्हणजेच गीतेतला दहावा अध्याय हा आपण समजून घ्यायचा प्रयत्न करत आहोत. आजच्या विभूती जाणून घेत असताना आपण काही नवीन गोष्टी शिकणार आहोत, जसे की आजूबाजूच्या गोष्टींचे शुद्धीकरण कोण करते, संभाषणात महत्त्वाची गोष्ट कोणती आणि गंगेला जहानवी असे का म्हणतात. चला तर मग सुरू करूया. पवनः पवतामस्मि रामशस्त्रभृतामहं झषाणामकरश्चास्मि स्रोतसामस्मि जाह्नवी. सर्गाणामादिरन्तश्च मध्यं चैवाहमर्जुन अध्यात्मविद्या विद्यानां वादः प्रवदतामहम्. दहाव्या अध्यायातील हे एकतीस आणि बत्तीस क्रमांकांचे श्लोक. आजच्या भागात या दोन श्लोकातून श्रीकृष्ण Arjun आला आपल्या कोणत्या विभूती सांगतात ते बघूया. मागच्या भागात आपण ऐकले की अनंत शेष, विष्णुदेवांचा भक्त प्रल्हाद, जंगलातील राजा सिंह, गरुड हे सर्व श्रीकृष्णाच्या विभूती आहेत. मृत्यूचे देवता यमराज आणि काळ ह्या देखील भगवंतांच्याच विभूती. म्हणून आपले हिशोब पूर्ण होईसपर्यंत आपल्याला मोक्ष किंवा मृत्यू शक्य नाही. एकतीसाव्या श्लोकात श्रीकृष्ण Arjun आला म्हणतात की वारा, श्रीराम, मकर आणि जान्हवी या त्यांच्या विभूती आहेत. एक एक करून या विभूतींबद्दल अजून जाणून घेऊया. वारा म्हणजेच पवन याबद्दल बोलत असताना श्रीकृष्ण म्हणतात की शुद्धीकरण करणाऱ्यांमध्ये मी वारा आहे. वारा हा शुद्धीकरण म्हणजे प्युरिफिकेशन कसा करू शकेल? आपल्या Hindu धर्मात आपल्याला याचे उत्तर सापडते. आपण यज्ञ बघितले असेल. अग्निपूजन एखाद्या मंदिरात किंवा समारंभात केले की हीच अग्निपूजा आजूबाजूचे वातावरण शुद्ध करते. दुष्ट गोष्टींचा नाश होतो. या यज्ञासाठी वारा हा महत्त्वाचा, कारण अग्निबरोबर वारा नसला तर यज्ञ शक्य नाही. म्हणून श्रीकृष्णांच्या विभूतींपैकी एक आहे वारा. पुढे श्रीकृष्ण म्हणतात की भगवान श्रीराम ही त्यांची विभूती आहे. श्रीराम हे विष्णुदेवांचा सातवा अवतार. इथे राम म्हणजे परशुराम असे पण आपण म्हणू शकतो.
परशुराम देखील विष्णुदेवांचा सहावा अवतार. राम, परशुराम आणि श्रीकृष्ण हे सगळेच विष्णुदेवांचे अवतार असल्यास ते श्रीकृष्णांच्या विभूतींपैकी असणारच असा आपण विचार करू. पण इथे श्रीकृष्ण या श्लोकात म्हणतात, शस्त्रे चालवणाऱ्यांमध्ये मी राम आहे. भगवान श्रीराम हे आपल्याकरता त्याग किंवा बलिदानाचे प्रतीक आहेत. An epitome of sacrifice. आपल्या हातातील धनुष्यबाण आणि इतर शस्त्रांचा त्यांनी कधीच दुरुपयोग केला नाही. परशुराम यांच्याकडे देखील शस्त्रे होती. शंकरदेवांकडून त्यांना परशु हे शस्त्र मिळाले असल्यामुळे त्यांना परशुराम असे म्हणायचे. शस्त्र ही एक प्रकारची शक्ती आहे. त्याचा उपयोग हा चांगल्या किंवा वाईट गोष्टीकरता होऊ शकतो. पण राम आणि परशुराम या दोघांनी आपल्या शस्त्रांचा वापर हा आपल्या धर्मानुसार मानवजातीच्या भल्यासाठीच केला. श्रीकृष्णांच्या विभूतीमागची ही शिकवण आहे. मकर हे श्रीकृष्णांच्या विभूतींपैकी एक. Hindu पौराणिक कथेनुसार मकर म्हणजे एक पौराणिक सागरी प्राणी. समुद्राचे देव वरुण यांचे वाहन म्हणजे मकर. Hindu ज्योतिषशास्त्रात मकर ही मकर रास देखील आपण बघतो. जहानवी म्हणजे गंगा नदी. राजा भगीरथ यांच्या तपश्चर्या आणि प्रयत्नांमुळे गंगेने पृथ्वीवर अवतरण केले. गंगेला भागीरथी असंही म्हणतात. पण जहानवी हे नाव गंगा नदीला कसे पडले? त्यामागे एक कथा आहे. भगीरथ यांच्या नेतृत्वाखाली गंगा नदीने ऋषी जहान्नूंच्या आश्रमात पाणी भरले होते. पाणी आल्यास तिथे चालू असलेल्या धार्मिक विधींवर पाणी पडून आग विझली. याचा ऋषी जहन्नू यांना राग आला. चिडून त्यांनी गंगेचे सर्व पाणी पिऊन टाकले. राजा भगीरथ यांनी ऋषी जहन्नू यांना गंगेच्या अवतरणाचे ध्येय स्पष्ट केले. ते ऐकल्यास आपल्या डाव्या कानातून ऋषींनी पाणी सोडले. गंगेला जहानवी असे त्यामुळे म्हणतात. ह्याचा अर्थ म्हणजे जहन्नू ऋषींची कन्या. आपल्या Hindu धर्मात आपण गंगा नदीला पवित्र नदी म्हणतो. गंगा नदीत स्नान केल्याने आपण पापमुक्त होतो असे म्हणतात.
याच गंगेचे अवतरण म्हणजे गंगा जयंती, जी आपण वैशाखातील शुक्ल पक्षाच्या सप्तमीला साजरी करतो. आता आपण श्रीकृष्ण बत्तीसाव्या श्लोकात काय सांगतात ते बघूया. श्रीकृष्ण या सृष्टीचे, या निर्मितीचे आदी म्हणजे सुरुवात, मध्य म्हणजे मधला आणि अंत म्हणजे शेवट आहेत. सृष्टीत बदल होत राहतात, पण त्यामागची ऊर्जा आहे तशीच राहते. Shri Krishna is the beginning, the middle and the end. याच श्लोकात श्रीकृष्ण म्हणतात की ते अध्यात्मविद्या किंवा the science of the soul आहेत. आपल्या स्वतःबद्दल जाणून घ्यायचे असेल, आपण कोण आहोत, आपल्या आयुष्याचे ध्येय काय, या सगळ्या गोष्टी शिकवणारी विद्या म्हणजे आत्मविद्या किंवा ब्रह्मविद्या. आणि हे शिकायचे असल्यास भगवद्गीतेसारखा दुसरा कुठलाच आत्मज्ञानाचा ग्रंथ नाही. आपले आयुष्य हे प्रॅक्टिकल नॉलेज मिळवण्यात आपण घालवतो आणि तशी गरजही आपल्याला असते, कारण याच प्रॅक्टिकल नॉलेजमुळे आपण दैनंदिन गोष्टीतील समस्या दूर करू शकतो. तसेच एखादी नोकरी करून स्वतःला स्वावलंबी, सेल्फ रिलायंट करू शकतो. पण जन्ममृत्यूच्या या चक्रातून बाहेर पडायचे असेल तर आत्मविद्या हा एकमेव मार्ग आपल्याला मार्गदर्शन देऊ शकतो. आणि हीच आत्मविद्या म्हणजे श्रीकृष्णांची एक विभूती. आणि श्लोकाच्या शेवटी श्रीकृष्ण म्हणतात की ते संभाषण करणाऱ्यांमध्ये वाद आहेत. वाद म्हटले की आपल्याला एकच गोष्ट लक्षात येते, वाद म्हणजे भांडण. पण वाद ह्याचा खरा अर्थ म्हणजे युक्तिवाद किंवा चर्चा. आपण रिझनिंग करून केलेले संभाषण म्हणजे वाद. बरेचदा एखादा विवादास्पद किंवा कॉन्ट्रोवर्शियल टॉपिक संभाषणात आला की आपल्याला पटत नाही, म्हणून आपण समोरच्याची बाजू मान्य करत नाही. तसेच आपलाच मुद्दा हा बरोबर असे म्हणून समोरच्याला कन्व्हिन्स करायचे बघतो. पण खरा वाद म्हणजे दोन्ही बाजू समजून घेणे आणि रिझन, लॉजिक किंवा तर्कशक्ती वापरून संभाषण करणे. आणि हे घडायला एक ओपन माइंड लागते, नाही का? एकतीस व बत्तीसाव्या श्लोकात या सगळ्या विभूतींबद्दल श्रीकृष्ण Arjun आला सांगतात. श्रीकृष्णांच्या या सर्व विभूतींपैकी तुमची एखादी अशी आवडती विभूती आहे का? असल्यास आम्हाला नक्की सांगा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.